राष्ट्र सेवा दलातर्फे ध्वजवंदन कार्यक्रम संपन्न. शहरातील शिवाजी हायस्कूल समोरील गरुड वाचनालय मागे असलेल्या मातृसेवा संघाचे बालमंदिर आवारात आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता राष्ट्रसेवा दलाच्या चौ चौऱ्याऐंशीव्या दल दिनानिमित्त ज्येष्ठ सेवा दल सैनिक भीमाशंकर केले यांच्या उपस्थितीत या ठिकाणी ध्वजवंदन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रार्थना, अभिवादन करून, ध्वजाचे पूजन करून, ध्वज चढवून प्रार्थना घेण्यात आली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मनपाचे सचिव तथा राष्ट्रसेवा दला मनोज वाघ यांनी देखील या ठिकाणी राष्ट्रावर गीत या ठिकाणी समर्पण केले, गीत गायन केले. तर सर्व सेवादल सैनिक, हितचिंतक, सेवादल प्रेमी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी या ठिकाणी राष्ट्र सेवा दल राज्य मंडळ सदस्य नीता वैद्य, सेवादल मंडळ सदस्य रमेश पवार, नितीन माने, सर्व वेळ सेवक अनिल देवपूरकर, महानगर कार्याध्यक्ष रमेश पाकड, जिल्हा संघटक विजय महाले, जिल्हा कार्याध्यक्ष रमेश दाने व मनपाचे सचिव तथा राष्ट्रसेवा दलाचे मनोज वाघ यांच्यासह मोठ्या संख्येने या ठिकाणी राष्ट्र सेवा दलाचे सैनिक उपस्थित होते.
चित्त मंदिर एक ते ते प्रार्थना, देह मंदिर चित्त मंदिर एक ते ते प्रार्थना. सत्य सुंदर मंगलाची नित्य हो आराधना, मंगलाची नित्य हो आराधना. दुःखितांचे दुःख जाओ ही मनाची कामना, दुःखितांचे दुःख जाओ ही मनाची कामना. वेदना जाणावयाला जागवू संवेदना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना. दुर्बळांच्या रक्षणाला पौरुषाची साधना, दुर्बळांच्या मंगलाची नित्य हो आराधना. वेद सारे.
मावळू द्या सारे मावळू द्या वैर साऱ्या वासना. मानवाच्या एकतेची पूर्ण हो हो कल्पना. मानवाच्या एकतेची पूर्ण हो कल्पना. मुक्त आम्ही भक्त मानू बंधुतेच्या बंधना. मुक्त
सदैव सैनिका पुढेच जायचे,
सदैव सैनिका पुढेच जायचे.
न मागुती तुवा कधी फिरायचे,
न मागुती तुवा कधी फिरायचे.
सदा तुझ्या पुढे उभी असे निशा,
सदा तुझ्या पुढे उभी असे निशा.
सदैव काजळी दिसायच्या दिशा,
सदैव काजळी दिसायच्या दिशा.
मधून मेघ हे नभास ग्रासती,
मधून मेघ हे नभास ग्रासती.
मध्येच या विजा भयान हासती,
मध्येच या विजा भयान हासती.
दहा दिशातुनी तुफान व्हायचे,
तुफान व्हायचे.
सदैव सैनिका पुढेच जायचे, सदैव सैनिका पुढेच जायचे. न मागुती तुवा प्रलोभने तुला न लोभ दाविती,
प्रलोभने तुला न लोभ दाविती.
न मोह बंधने पदास बांधती,
न मोह बंधने पदास बांधती.
विरोध क्रोध वा तुला न थांबवी,
विरोध क्रोध वा तुला न थांबवी.
न मोह भासतो गजांत वैभवी,
न मोह भासतो गजांत वैभवी.
न दैन्यही तुझे कधी सरायचे,
न दैन्यही तुझे कधी सरायचे.
सदैव सैनिका पुढेच जायचे, सदैव सैनिका पुढेच जायचे. न मागुती तुवा कधी फिरायचे. वसंत वा शरद तुला न तीक्षिती,
वसंत वा शरद तुला न तीक्षिती.
नभात सूर्य वा असो निशापती,
नभात सूर्य वा असो निशापती.
विदीर्ण वस्त्र हो मलिन पावले,
विदीर्ण वस्त्र हो मलिन पावले.
तरी न पाय हे कधी विसावले,
तरी न पाय हे कधी विसावले.
न लोचना तुवा सुखे मिटायचे,
न लोचना तुवा सुखे मिटायचे.
सदैव सैनिका पुढेच जायचे, सदैव सैनिका पुढेच जायचे. न मागुती तुवा कधी फिरायचे. नभात सैनिका प्रभात ये उदे,
नभा प्रभात येऊ दे.
खगासवे जगा सुखात गाऊ दे,
खगासवे जगा
जाऊ दे.
फुला फुलावरी सुवर्ण शोभू दे.
फुला फुलावरी सुवर्ण शोधू दे.
जगात शांतता सुहास्य लाभू दे.
जगात शांतता सुहास लाभू दे.
न पाय तोवरी तुझे ठरायचे,
पाय तोवरी तुझे करायचे,
सदैव सैनिका पुढेच जायचे, सदैव सैनिका पुढेच जायचे.
दिनाच्या आपल्याला सर्वांना मी शुभेच्छा सर्वप्रथम देतो. साथियो, आबाच्या हस्ते आपण दलदिन साजरा करीत आहोत. आमचे ज्येष्ठ सेवादल सैनिक शरद भाऊ इथे उपस्थित आहेत. आमचे ज्येष्ठ सेवादल सैनिक मित्र गोपीदादा, ज्यांना काही लोकांच्या उपस्थितीमुळे काही संघटना ह्या बलवान होतात आणि म्हणून पुन्हा पुन्हा त्यांना सन्मान मिळतो, तसं गोपीदादांना भाऊ अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचं उपाध्यक्षपद, विभागीय उपाध्यक्षपद मिळालं. त्यांचा आपण सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करूया. सर्व ज्येष्ठ सेवादल सैनिक, एकोणीसशे तेवीस मध्ये चार जून रोजी नासू हर्डीकर यांनी सेवादलाची स्थापना केली. त्यावेळेस नाव होतं सेवादलाचं हिंदुस्थानी सेवादल. स्वातंत्र्याचा आंदोलनाचा काळ होता आणि युवकांनी काहीतरी करावं, या स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये प्राण ओतावा अशी काँग्रेसजनांची, काही काँग्रेसजनांची इच्छा होती आणि म्हणून युवकांना समाजवादी चळवळीमध्ये आणून हे स्वातंत्र्याची चळवळ बळकट करण्याच्या दृष्टीने हिंदुस्थानी सेवादलाची स्थापना झाली. परंतु एकोणीसशे बत्तीस साली इंग्रजांनी त्यावर बंदी आणली आणि नंतर एकोणीसशे बेचाळीस साली स्वातंत्र्याचा चले जावचं आंदोलन सुरू झालं आणि असंख्य सेवादल सैनिक, भूमिगत आणि प्रत्यक्ष आंदोलनात उतरलेले सेवादल सैनिक यांनी जेल पत्करला आणि घरावर तुळशीपत्र ठेवलं. त्यांची नावं भरपूर आहेत, पण खूप मोठी संख्या सेवादल कार्यकर्त्यांची स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये होती. तत्पूर्वी एकोणीसशे एक्केचाळीस साली मतभेदाच्या मुद्द्यांमधून व्ही म हर्डीकर, शिरूभाऊ लिमये आणि नानासाहेब गोरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्र सेवा दलाची स्थापना एक्केचाळीसमध्ये झाली, चार जूनला. आणि पहिले दलपती सेवादल प्रमुख झाले ते अण्णासाहेब एस एम जोशी. त्यानंतर चालला आपला स्वातंत्र्याची चळवळ सशक्त झाली. सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि साताऱ्याला जवळजवळ बारा हजार सेवादल सैनिकांचं मोठं शिबिर झालं आणि त्या शिबिरामध्ये सेवादल, राष्ट्र सेवादल समाजवादी चळवळीशी निगडीत राहणारं एक संघटन म्हणून काँग्रेस सेवादल हिंदुस्थानी सेवादलाच्या बाहेर पडून स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्यासाठी अस्तित्वात आलं. प्रश्न असा आहे.
ते आपले भविष्यातले राष्ट्र सेवा दल सैनिक उत्तम रीतीने तयार होतील आणि आपल्या राष्ट्र सेवा दलाचा प्रचार आणि प्रसार या माध्यमातून आपल्याला निश्चित करता येईल. धन्यवाद.